बायको.
बोला ना.
अगं, आज नगेट्स खाऊ वाटतात आहेत.
करते की.
अगं, नेहमीचे बटाट्याचे नगेट नको आहेत, ते खाऊन कंटाळा आलाय.
ठीक आहे, वेगळे करते. चला तर सगळ्यात आधी गाजर घेतलं, किसून ढोबळी घेतली बारीक चिरून. घरात ज्या काही असतील नसतील थोड्या थोड्या भाज्या राहिल्या असतील ना, त्या तुम्ही वापरू शकता. 1.5 कप पाणी गरम करायचं. पाण्याला उकळी येत आली की त्यामध्ये लसूण किसून टाकायचा. आवडीप्रमाणे मसाले म्हणजे चिली फ्लेक्स, अरिगॅनो, त्याचबरोबर मिरपूड, चवीपुरतं मीठ, या बारीक चिरलेल्या भाज्या आणि यामध्ये 1 कप रवा घालून पटकन मिसळून घ्यायचं. रव्याच्या गुठळ्या नाही झाला पाहिजे. सविस्तर रेसिपी मधुराज रेसिपी फूडीला आपल्या नवीन चॅनलवर आहे. रवा नगेट बाय मधुराज रेसिपी यूट्यूबवर सर्च करा. तयार नगेट डीप फ्रीझरला स्टोअर करू शकता. छान टिकतात 3 ते 4 महिने. हवं तेव्हा रूम टेम्परेचरला काढून तळून घेऊ शकता. आ हा हा, काय दिसतात, काय सुरेख सोनेरी रंग आलेला आहे. कमाल. बाहेरून एकदम कुरकुरीत, आतून पोकळ आणि हलके. चला पटकन सबस्क्राईब देखील.